देवाधिदेव महादेव यांना जगतपती असेही म्हणतात, कारण त्यांचा विवाह या जगाची शक्ती माता पार्वतीशी झाला होता. शिव आणि शक्ती यांच्या संयोगानेच निसर्ग चालतो असे मानले जाते. दोघेही एकमेकांचे अर्धे आहेत आणि एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. एकीकडे शिव हा शाश्वताचा निर्माता आहे, तर दुसरीकडे शक्ती हे निसर्गाचे मूळ रूप आहे. माता पार्वती ही राजा हिमवनाची कन्या आहे, त्यामुळे तिला शैलपुत्री असेही म्हटले जाते. तर सनातन धर्माचे अनुयायी असेही म्हणतात की देवी गंगा देखील हिमालयातूनच अवतरली होती, त्यामुळे ती पार्वतीची बहीण असल्याचे दिसते. एका कथेनुसार या दोन बहिणींमध्ये भगवान शिवाबाबत वाद इतका वाढला होता की त्यांना या प्रकरणावर नियंत्रण ठेवता आले नाही. माता पार्वती आणि गंगाजी यांच्यातील वादाची रंजक कहाणी जाणून घेऊया. एकदा भगवान शिव त्यांचे परम निवासस्थान असलेल्या कैलास पर्वतावर ध्यान करीत बसले होते. यासोबतच माता पार्वतीही ध्यानात तल्लीन झाल्या होत्या. शिव आणि शक्तीचे हे सुंदर रूप एकत्र खूप सुंदर दिसत होते. एकीकडे महादेव आणि महादेवी ध्यानात मग्न असताना दुसरीकडे भगवान शिवाचे महान भक्त नंदीजी आपल्या भगवान आणि मातेच्या सौंदर्याची प्रशंसा करत होते. दोघांचे सुंदर रूप पाहून नंदीजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आपल्या भक्ताच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू महादेवाच्या लक्षात येताच त्यांनी डोळे उघडले. महादेवांनी काळजीने डोळे उघडताच त्यांना गंगासमोर हात जोडून उभे असलेले दिसले. गंगेला पाहून महादेव आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, देवी गंगे, तू? महादेवाचे बोलणे ऐकून गंगा म्हणाली, हे आदिपुरुष, तुझे सौंदर्य पाहून मी तुझ्यावर मोहित झाले आहे. मला तुझी पत्नी म्हणून स्वीकारा. हे शब्द माता पार्वतीच्या कानावर पडताच त्यांना धक्काच बसला. गंगेचे हे शब्द ऐकून तिचे डोळे लाल झाले आणि रागाने ती म्हणाली, देवी गंगा, मर्यादा ओलांडू नकोस. महादेव आमचे पती आहेत हे विसरू नका. हे ऐकून गंगा हसली आणि म्हणाली, अगं बहीण, काय फरक पडतो? असो, तू जरी महादेवाची पत्नी असलीस तरी देवाधिदेव महादेव मला डोक्यावर धारण करतात. जिथे तुम्ही महादेवासोबत जाऊ शकत नाही तेथे मी नक्कीच पोहोचते. गंगेचे हे शब्द ऐकून माता पार्वतीच्या क्रोधाची सीमा राहिली नाही. तिचा चेहरा क्रोधाने उग्र झाला. तिने गंगेला श्राप दिला आणि म्हणाली, गंगे, तू माझी बहीण असण्याची मर्यादा ओलांडली आहेस. मी तुला श्राप देते, तुझ्यात मृतदेह वाहू लागतील. संसाराची पापे धुवून तू मलिन होशील आणि तुझा हा अहंकार मोडून तुझा रंगही काळा होईल. हे ऐकून गंगा महादेव आणि महादेवी यांच्या पाया पडली.
तिला तिची चूक समजली आणि महादेव आणि पार्वतीची क्षमा मागितली. तेव्हा महादेव म्हणाले, हे गंगा, आता हा श्राप पूर्ण होईल, पण तुझ्या पश्चातापाने प्रसन्न होऊन आम्ही तुला तुझ्या श्रापापासून मुक्त करतो. हे गंगा, तू लोकांच्या पापांनी दूषित होशील, परंतु संतांच्या स्नानाने तुझी शुद्धी परत मिळेल. यानंतर गंगेत स्नान केल्याने पाप धुतले जाऊ लागले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.